नेहमीच वादग्रस्त विधान करून चर्चेत राहणारे भाजपाचे आमदार nitesh rane यांनी पुन्हा एकदा विवादित भाषण दिले आहे. अहमदनगर येथील रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ निघालेल्या मोर्चात nitesh rane यांनी पुन्हा एकदा एका विशिष्ट धर्माविरोधात विवादित भाषण दिले आहे. दरम्यान त्यांच्या या भाषणाच्या विरोधात अहमदनगर पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केलेला आहे. दरम्यान त्याच अनुषंगाने सोलापूर शहरामध्ये काही तरुणांनी आत्ताच काही वेळापूर्वी त्यांच्या विरोधात घोषणाबाज करत nitesh rane यांचा पुतळा दहन केलेला आहे. दरम्यान nitesh राणेंच्या या विवादित भाषणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ माजलेली आहे. राजनीती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, Solapur.
Nitesh Rane हर वक्त मुस्लिम समाज और police प्रशासन को अपमान करता है, जिसके निषेध करते उसका पुतला जलाया सात रस्ते जो.
सात रस्ते पर, सात रस्ते पर, सात रस्ते पर जला है आज जल्दी.
हर वक्त एक समाज को टारगेट कर कर खाली भड़काऊ भाषण और police प्रशासन को है ना टारगेट करते हुए इसका काम कर रहा है, इसका जाहिर निषेध बोलकर हमने इसका पुतला जला है।